स्वातंत्र्याचा उत्सव आता विवो सोबत होणार खास. इचलकरंजीत पश्चिम महाराष्ट्रातील पहिले Vivo exclusive store, direct sales. आता iQOO 00 series आणि टी सिरीज हजर स्टॉकमध्ये फायनान्ससह. फक्त 14 ते 16 ऑगस्ट आणि सहा जबरदस्त ऑफर्स. 0% डाऊन पेमेंट, ₹7,000 पर्यंत कॅशबॅक, विवो एक्सेसरीजवर 40% डिस्काउंट, मोबाईल प्रोटेक्शन प्लॅन, हमखास भेटवस्तू आणि मोबाईल एक्सचेंज ऑफर. जुना द्या. Vivo store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, कोल्हापूर रोड, इचलकरंजी. फोन करा 8796471111वर. Vivo, freedom to upgrade.
Hatkanangale तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायत प्रांगणात शुक्रवारी सकाळी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या वतीने आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई व रांगोळीने परिसर सजविण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक शंकर हिंगमेरे यांच्या हस्ते शिलाफलक पूजन झाले. त्यानंतर भारत निर्माण योजनेचे कर्मचारी भीमराव पाटील व शिवाजी कोळी यांच्या हस्ते ध्वजपूजन झाले. विशेष बाब म्हणजे सरपंच पल्लवी पोवार यांनी ध्वजारोहणाचा मान स्वतः न घेता ग्रामपंचायतीतील मान्यवर गौस मुजावर यांना प्रदान केला. एकतेचा व सौहार्दाचा संदेश देणारी ही कृती ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी ठरली. त्यानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीत गायन करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. सरपंच सौ पल्लवी पवार, उपसरपंच सूरज कोळी, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, तलाठी महेश साळवी, सदस्य, पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कन्या व कुमार विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत प्रभात फेरी काढली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेला. या फेरीमुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना दृढ झाली, तसेच स्वातंत्र्याचे महत्त्व जनमानसात पोहोचले.